Komal's Kitchen मध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत दुधी भोपळ्यापासून एकदम वेगळी अशी भाजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर दुधी भोपळ्यापासून एक वेगळी भाजी आज आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक दुधी भोपळा घेतला आहे. आता ह्या दुधी भोपळ्यावरची आपण साल काढून घेऊयात. आपण इथे अर्धाच दुधी भोपळा वापरणार आहोत, कारण हा दुधी भोपळा खूप मोठा आहे, त्यामुळे मी इथे अर्धा घेते. आता याची आपल्याला ही वरची जी साल आहे ती काढून घ्यायची आहे. तर ही बघा, दुधी भोपळ्यावरची पूर्ण साल आपण काढून घेतली आहे. आता हा दुधी भोपळा आपण किसणीवरती किसून घेऊया. तर हा बघा, सर्व दुधी भोपळा आपण इथे किसून घेतला आहे. आता इथे आपल्याला एक फोडणी तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी गॅसवरती कढाई ठेवली आहे. त्यामध्ये टाकते मी दोन चमचे तेल. तेल गरम झालंय. आता त्यामध्ये टाकूयात अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं. जिरं आणि मोहरी छान फ्राय झाले की त्यामध्ये टाकूयात किसलेला दुधी आणि हे सर्व छान फोडणीवरती फ्राय करून घेऊया. तर इथे दुधी थोडासा फ्राय झाला आहे. आता आपण यामध्ये टाकूयात थोडेसे मसाले. तर मसाल्यामध्ये टाकूयात सर्वात अगोदर लाल मिरची पावडर, थोडीशी हळद आणि थोडासा जिरा पावडर, थोडीशी कोथिंबीर टाकूया, चवीनुसार मीठ टाकूया आणि आता हे सर्व मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये टाकूयात एक छोटा कप पाणी. आणि आता याला छान एक उकळी काढून घेऊया. आता हे बघा, इथे एक छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चार चमचे बेसन पीठ, आणि दोन चमचे ज्वारीचं पीठ.
आता हे सर्व छान मिक्स करून घेऊयात. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि पाच मिनटं हे छान मंद आचेवरती आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपलं जे लौकीचं मिश्रण आहे ते छान असं शिजलं आहे. आता वरतून आपल्याला टाकायचं आहे त्यामध्ये थोडंसं किसलेलं खोबरं आणि हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, एकदम छान असं मिक्स करून घेतलं आहे आणि छान असं शिजलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि हे जे लौकीचं मिश्रण आहे ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर ही बघा, इथे आपण एक प्लेट घेतली आहे. ह्या प्लेटला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आता हे आपण जे लौकी शिजवून घेतली होती ते आपण ह्या प्लेटमध्ये काढून घेऊया. आता हे सर्व मिश्रण आपण प्लेटमध्ये असं पसरून घेऊया, प्लेन करून घेऊया पूर्ण एकसारखं. आता आपण हे हातानेच व्यवस्थित असं छान पसरवून घेऊया. हाताला थोडंसं तेल लावते मी आणि तेल लावल्यानंतर असं व्यवस्थित सगळं मिश्रण हे प्लेटमध्ये असं पसरवून घेऊया, प्लेन करून घेऊया. आता हे छान थंड होऊ द्यायचं आहे, तोपर्यंत आपण ग्रेव्हीची तयारी करूयात. तर ग्रेव्हीसाठी इथे बघा, आपण एक मोठा कांदा बारीक कट करून घेतला आहे असा उभा, चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, थोडंसं खोबरं घेतलं आहे किसून, एक टोमॅटो घेतला आहे आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे आपण असंच कच्चंच हे बारीक मिक्सरला वाटून घेणार आहोत.
तर हे बघा, मसाला आपला वाटून इथे रेडी आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. तर गॅसवरती कढाई ठेवली आहे, त्यामध्ये टाकूयात तीन चमचे तेल. तेल गरम झालं आहे. आता त्यामध्ये टाकूयात अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे. जिरे आणि मोहरी छान फ्राय झाली आहे. आता टाकूयात आपण जो मसाला वाटून घेतला होता तो. अर्धा चमचा आलं आणि लसूण पेस्ट टाकूयात. हे सर्व मिक्स करून घेऊयात. एक चमचा धने पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि अगदी थोडासा गरम मसाला. आता हे सर्व मसाले आपण दोन मिनटं छान भाजून घेऊयात. आता ह्या मसाल्यावरती झाकण ठेवूयात आणि पाच मिनटं हे मसाले छान असे शिजवून घेऊयात. तर इथे आपलं बघू शकता तुम्ही, हे सर्व मिश्रण छान थंड झालं आहे. आता याचे आपण वड्या तयार करून घेऊयात. मिश्रण छान थंड झाल्यानंतर वड्या एकदम छान होतात आणि चाकूला हे अजिबात चिटकत नाही. आणि इथे बघू शकता मसाला पण आपला छान असा शिजला आहे. आता या मसाल्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे गरम पाणी. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार मीठ. ग्रेव्ही चार ते पाच मिनिटं छान शिजवून घेऊयात. तर बघू शकता तुम्ही, ग्रेव्ही छान आपली उकळलेली आहे. पाच मिनिटं छान शिजू दिली आहे आपण. आणि त्यानंतर आता आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहेत आपण बनवून घेतलेल्या ह्या वड्या. आता यावरती आपण दोन मिनिटं झाकण ठेवूयात आणि वडे आणि ग्रेव्ही छान एकत्रित शिजवून घेऊयात. तर इथे दोन मिनिटं झालेले आहेत आणि बघू शकता इथे आपली दुधीची एकदम वेगळ्या पद्धतीची भाजी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करून घेऊयात.
आणि थोडीशी कोथिंबीर टाकूयात. आता आपण भाजी प्लेटमध्ये काढून घेऊयात. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.